श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुरुवात आजच्या पार्लरच्या वर्कपासून झालेली आहे. तर आज आहे राखाडी कलर आणि मी राखाडी कलरची साडी वेअर केलेली आहे. तर पार्लरमध्ये येण्याच्या अगोदरती मी इकडं आणलेली राजगिराची भाजी, जी बाजारच्या दिवशी घेतलेली ती निवडत होते. मध्येच कस्टमरचा कॉल आला, त्यामुळे पार्लरमध्ये यावं लागलं. तर इकडं मी मेकअप आणि हेअरस्टाईल केलेली, त्याची फोटोज लावते आहे. तर कशी वाटते ही हेअरस्टाईल नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मे मेकअप वगैरे सगळं डन झाल्याच्यानंतरनं घरी आले आणि मग देवाची पूजा आणि देवाला माळ वगैरे घालणं बाकी राहिलेलं ते करून घेतलं. तर घटाची पूजा वगैरे झाली आणि माळ घातली होती जास्वंदाच्या फुलांची. आज शारदीय नवरात्रीची सहावी माळ आहे. आजच्या दिवशी मा कात्यायनी देवीची पूजा केली जाते. आजच्या दिवशी राखाडी कलरचे वस्त्र, कपडे परिधान केले जातात. त्याचबरोबर ती राखाडी कलर हा संतुलित भावनांचं प्रतिनिधित्व करतो. देवपूजा वगैरे सगळं आटपून झालं आणि त्यानंतर मग ह्यांच्या नाश्त्याची वगैरे तयारी करून घेतली, कारण की मी सकाळी लवकर शॉपवरती गेलते आणि काहीच बनवलं नव्हतं. तर उपमा करून घेतला यांच्यासाठी, दोघांसाठी. आज आयुष्यही घरी होता, त्याला सुट्टी होती. तर दुसरीकडे मी इकडं घावणाचं पीठ भिजायला घातलं, म्हणजे उपवासाचे डोसे काढायचे होते त्यासाठी. तर यासाठी मी भगर घेतलेली आहे छोट्या वाटींनी मोजून. त्याचमध्ये थोडासा एकदम नॉर्मल एक चमचा साबुदाणा घातलेला होता आणि तो मी तीन ते चार तास भिजायला ठेवलेला आहे. भरपूर सारे सारे यूट्यूबवरती ना व्हिडिओज झालेले आहेत उपवासाचे घावणे, उपवासाचे डोसे, उस उपवासाचे आप्पे, इडली वगैरे. ते सगळं कच्च्या पिठाचं करतात बरं का, म्हणजे त्याला भिजत वगैरे न घालता करतात, पण ते कचकच लागतं. मी ट्राय केलं होतं, मग म्हटलं चार तास किंवा पाच तास का होईना म्हणून भिजायला ठेवलेलं होतं आणि ट्राय मारायचं होतं, त्यामुळे एकदम थोडंसं घातलेलं. तर आज होती सहावी माळ, तर देवीची मिरवणूक होती गावातल्या, श्री महालक्ष्मी देवीची मिरवणूक होती. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या उत्साहात वाजत गाजत ढोल ताशाच्या डीजेच्या तालावरती देवीची मिरवणूक काढण्यात आली होती. त्याचबरोबर आराधी लोकही होते याच्यामध्ये, जोगतीने होत्या. त्याचबरोबर पोत खेळायचाही कार्यक्रम होता आणि गरबा दांडिया, मोठा भोंडला उत्सव आजच्या दिवशी गावामध्ये साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही होता.
आजच विषय झाला बरं का, सिटीमध्ये शहरांमध्ये ना काही काही गोष्टी प्रत्येक म्हणजे वावरी झालं, परत तरवड्याची फुलं वगैरे झालं, झेंडूचे फुलं वगैरे झालं, ह्या गोष्टी सगळ्या विकत घ्याव्या लागतात. आणि गावाकडे ना या सगळ्या गोष्टी असं सहजासहजी भेटून जातात. कारण की आता माय करायची म्हणले ना तरवडीची फुलं, झेंडूची फुलं एकमेकांच्याकडून एकमेकीला पोचल्या जातात, त्याच्यामुळं कुठं जायची किंवा विकत घ्यायची गरज पडत नाही. आणि ह्या अशा रूढी परंपरा, मिरवणुकी वगैरे हे सगळं गावामध्ये पाहायला भेटतं. तर सिटीमध्ये असतं पण ते फक्त डी जेच्या तालावरती धांगाड धिंगाड वगैरे असतो. तर इकडे पाहू शकता जोगतीन, पोतराज, पोत खेळवणं, ढोल ताशे वगैरे सगळा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. आम्हीही इकडं शॉपच्या ओट्यावरून पाहत होतो आणि मीही तयार झाले होते. आज मिरवणूक होती त्याच्यामुळं. तर मिरवणुकीत तर काही जाणार नव्हतं, पण आम्ही इकडं थांबून मिरवणूक एन्जॉय करत होतो. त्याचबरोबर ती इकडं गरबाही खेळायचं चाललेलं होतं. याच्या अगोदरचा पण तुम्ही देवीचा, नाथांचा व्हिडिओ, मिरवणुकीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळे दृश्य पाहिलं असेल. गावकरी इतके सहकार्य करतात, सपोर्ट करतात. लेडीज लोकांना इथं कम्फर्टेबल वाटतंय, पाहू शकता. तर गरबा खेळतात इथे आणि म्हणजे इथं मिरवणुकीमध्ये सगळे जेंट्स वगैरे सगळे बाजूला थांबलेले आहेत ती आणि लेडीज वर्ग जो आहे तो मध्ये आहे.
फुगड्या खेळणं, गरबा खेळणं वगैरे देवीचा उत्सव गाजवला जातो आमच्या गावामध्ये खूप मोठ्या पद्धतीने. तर इकडं देवीचं एक रूप केलेली, अवतार घेतलेला मुलीचा इथं वरती म्हणजे पुढे तुम्हाला दाखवते जवळून. तर एकदम सुंदर असं त्यांनी केलं होतं देखावा इथला. सगळं खेळून वगैरे झाल्याच्यानंतर ना मिरवणूक आता पुढं चाललेली आहे आणि देवीचे जे आहे ना रूप ते पाठीमागे आहे, तर ते पुढं आल्यास मी तुम्हाला ते दाखवतेच. त्यानंतर इथं जोगतीनी वगैरे पोत घेऊन जाताना इथं पाहायला भेटत असतील तुम्हाला, तेही मी पूर्ण इथं डिटेल्समध्ये दाखवते तुम्हाला. सगळ्या माळपरडीवाल्या ज्या लेडीज आहेत त्या सगळ्या इथं होत्या. आमची छोटीशी काऊ जी देवी अवतारामध्ये तिला तयार करून आणलेलं होतं, तर पाहू शकता किती क्यूट दिसतीये. देवीच्या मिरवणुकामध्ये ह्या लाईटीच्या छत्र्या आणि त्याच्यामध्ये मग हे असे घोडे, घोड्यावर बसलेल्या छोट्याशा अशा देव्या आणि देवीचं पाठीमागं रथामध्ये आगमन इतकं भव्य दिव्य होतं की काय विचारायलाच नको. त्यामध्ये हे जे देवीचा अवतार करून देवीला बसवलेलं होतं तेही खूप सुंदर होतं. आणि देवाची लीला पण कशी आगाध आहे बघा ना. मिरवणूक होती तोपर्यंत अजिबात पाऊस नाही आणि मिरवणूक जेव्हा मंदिरामध्ये गेली तेव्हा एकदम पाऊस चालू झाला संध्याकाळच्या वेळेस. आणि सकाळपासून खूप सारा पाऊस होता आणि दुपारी थोडा वेळ उघाड घेतली. जोपर्यंत मिरवणूक चालली आहे तोपर्यंत पाऊस अजिबातच नव्हता. आणि त्यानंतर न इतकी भव्य दिव्य छान अशा प्रकारची मिरवणूक झाली देवीची, उत्सवही झाला आणि दांडिया गरबा वगैरे तेही झालं. पूर्ण गावामध्ये देवीची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो देवीचा. संध्याकाळी मंदिरात जायला तर काय जमणारच नव्हतं, म्हणून इथूनच देवीचं दर्शन घेतलं, कारण की गोंधळाचा कार्यक्रमही होता आणि घरी जाऊन परत मग उद्या नेक्स्ट डेची तयारी करायची होती स्वयंपाकाची वगैरे, कारण की सुवासिनींचा कार्यक्रम आहे आपल्या घरी. तर त्याच्यामुळं काय मग आम्ही मिरवणुकीमध्ये पण गेलो नाही आणि मंदिरातही गेलो नाही, तर इथंच देवीचं आम्ही दर्शन घेतलं. दिवसभर इतकं जास्त थकल्यासारखं झालं होतं, पण देवीची मिरवणूक वगैरे पाहिल्याच्या नंतर ना खरोखरच एक उत्साह अंगामध्ये दाटला होता. तर त्याच्यानंतर ना घरी आलो. घरी आल्याच्यानंतर ना माझ्या जाऊबाई आहेत, चुलत जाऊबाई, त्यांनी मला आहे ना फराळाचं आणलं होतं. तर त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून दिलं आणि मग त्यानंतर ना त्यांनी काय काय आणलं पाहू शकता. त्यांनी आहे ना उपवासाचे वडे, बटाटे वडे केलेले होते, तिखट आमटी, लोणचं, भाकरी आणि बटाट्याची सुकी भाजी केली होती. तर इकडं आमची संध्याकाळची आरती चाललेली आहे. तर अशा पद्धतीनं आमचा आजचा दिवस गेला. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ पाहायला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.